नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर जे भारतावर कमी दाबाचं क्षेत्र होतं ते काही अंशाने कमी झाल्याचं दिसतंय. महाराष्ट्रात अजूनही पावसास अनुकूल स्थिती स्थानिक वातावरणामुळे आहे. आज विदर्भ आणि मराठवाड्यात मोठ्या पावसाची शक्यता आपण वर्तवलेली होती रात्रीच्या व्हिडिओमध्ये, मात्र हवामानात बदल झाल्यामुळे ती शक्यता कमी झाली असून विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही शक्यता उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण अशी असणारे मराठवाड्यातील पाऊस बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात आणि मध्य भारतात, पूर्व भारतात पावसाळी वातावरण आहे. त्याचा हलका प्रभाव पूर्व विदर्भ आणि कोकण असा राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात अतिशय विरळ पाऊस होऊ शकतो, परंतु पावसाचं प्रमाण हे नऊ तारखेलाही कमी आहे. दहा तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील आणि मध्य महाराष्ट्रातील पाऊस उघडण्याची शक्यता आहे. मात्र कोकण आणि विदर्भ असं थोडं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलनुसार विदर्भात हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. थोडं जळगाव जिल्ह्यातही पावसाची शक्यता राहणार आहे. कोकणातही पावसाची शक्यता राहील, परंतु मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडतोय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस बारा तारखेला उघडलेला असेल. मात्र विदर्भात आणि जळगाव जिल्ह्यामध्ये, खास करून कोकणामध्ये हलक्या ते मध्यम सरी होत राहतील. कोकणातील आणि विदर्भातील पावसाचाही जोर कमी होत जाणार आहे तेरा तारखेपासून. चौदा तारखेलाही पावसाचा जोर कमी होईल. म्हणजे आता एक साधारण आपण असं गृहीत धरूया की पावसाचा प्रभाव सध्या तरी उघडणार आहे. नवीन सिस्टम किंवा नवीन हवामान प्रणाली जशी तयार होईल तसं महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. आपण बघतो की थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा नंदुरबारच्या पश्चिमेला, नाशिकच्या पश्चिमेला, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिमेला आणि संपूर्ण कोकणात पावसाळी वातावरणाच्या हलक्या सरी राहतील. जळगाव जिल्ह्यामध्ये अजून पावसाची शक्यता कायम आहे. सोलापूर दक्षिणमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाचा जोर राहील. इतरत्र अतिशय विरळ हलक्या सरी होऊ शकतात, त्यामुळे फार पावसाचा जोर आता या पुढील आठवड्यामध्ये राहणार नाही. सध्या विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण दाखवलंय. ढगाळ परिस्थिती कोकण किनारपट्टीला आहे. थोडं पूर्व विदर्भामध्ये आज पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीडच्या भागातही थोडं वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज या मॉडेलचा आहे. बाकी पाच पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल. थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा अमरावती, अकोल्याच्या उत्तरेलाही पावसाळी वातावरण आज असू शकतं. आपण नऊ तारखेला जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण आहे, विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण आहे, कोकणात हलक्या सरी होऊ शकतात असं वातावरण दाखवण्यात आलंय. मात्र पावसाचा प्रभाव आता बऱ्यापैकी उघडपीकडे जातोय. ऑगस्टमध्ये जो उघडपीचा कालावधी असतो तो आता सुरू होईल, ज्याला बरीच मंडळी पावसाचा खंड देखील म्हणतात. एक आठवड्याभराचा पावसाळी खंड आता सुरू होईल असं दिसतंय. अकरा तारखेलाही पावसाचं प्रमाण कमी होईल. कोकणामध्ये हलक्या सरी असू शकतात, थोड्या पूर्व विदर्भामध्ये हलक्या सरी असू शकतात. उत्तर महाराष्ट्र अधूनमधून पावसाळी वातावरण तयार होईल. परंतु पावसाचा एकूण प्रभाव सर्वच मॉडेलने आता कमी होण्याचे संकेत दिले आहेत. परतीच्या पावसासंदर्भात आपण पंधरा ऑगस्टला अंदाज देत असतो, तर आपला परतीच्या पावसासंदर्भातील आणि उरलेल्या मान्सून संदर्भातील अंदाज आपण पंधरा ऑगस्टला जाहीर करू. पंधरा ऑगस्टला पुन्हा वातावरणात थोडा बदल व्हायला सुरुवात होईल. विदर्भाच्या दिशेने किंवा सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण वाढू शकतं.